नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववी भूगोल पाठ अकरावा वाहतूक व संदेशवहन या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, फरक स्पष्ट करा. लोहमार्ग व रस्ते मार्ग. लोहमार्ग लोहमार्ग हा रस्ते मार्गाच्या तुलनेत अधिक जलद वाहतूक मार्ग आहे. तर रस्ते मार्ग रस्ते मार्ग हा लोहमार्गाच्या तुलनेत कमी जलद वाहतूक मार्ग आहे. लोहमार्ग लोहमार्गाचे जाळे हे रस्ते मार्गाच्या जाळ्याच्या तुलनेत कमी दाट आहे, तर रस्ते मार्गाचे जाळे हे लोहमार्गाच्या जाळ्याच्या तुलनेत अधिक दाट आहे. लोहमार्गावर वाहतूक कोंडीची समस्या उद्भवत नाही. रस्ते मार्गावर वाहतूक कोंडीची समस्या उद्भवते. तर लोहमार्गावरील वाहतुकीचे वाहतुकीमुळे प्रदूषणाची समस्या निर्माण होत नाही, तर रस्ते मार्गावरील वाहतुकीमुळे प्रदूषणाची समस्या निर्माण होते. लोहमार्गावरील वाहतूक मार्गावरील वाहतुकीच्या तुलनेत कमी खर्चिक असते, तर रस्ते मार्गावरील वाहतूक लोहमार्गावरील वाहतुकीच्या तुलनेत अधिक खर्चिक असते. अशा प्रकारचे लोहमार्ग व रस्तेमार्ग या दोन्ही मार्गामधील फरक आपणास पाहा पाहावयास मिळतो. पुढील आ वाहतूक व संदेशवहन. वाहतूक वाहतुकीची देवाणघेवाण व प्रवाशांचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी येणे जाणे ज्या सेवेने शक्य होते ती सेवा म्हणजे वाहतूक होय. संदेशवहन माहितीची एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी देवाणघेवाण ज्या सेवेने शक्य होते ती सेवा म्हणजेच संदेशवहन होय. बस, ऑटोरिक्षा, ट्रक, आगगाडी, मालगाडी, बोट, जहाज, हेलिकॉप्टर, विमान इत्यादी वाहतुकीची साधने आहेत. तर संदेशवहन वर्तमानपत्रे, आकाशवाणी, दूरदर्शन, दूरध्वनी, आंतरजाल, मोबाईल फोन, टपाल इत्यादी संदेशवहनाची साधने आहेत. वाहतूक सेवेत वाहतूक कोंडी, अपघात, ध्वनी प्रदूषण, हवेचे प्रदूषण इत्यादी समस्या उद्भवतात. तर संदेशवहन सेवेत माहितीच्या प्रसारणातील तांत्रिक अडथळे, हॅकिंग, सायबर गुन्हे इत्यादी समस्या उद्भवतात. ई पारंपरिक संदेशवहनाची साधने व आधुनिक संदेशवहनाची साधने. प्राचीन काळापासून वापरण्यात येणारी संदेशवहनाची साधने म्हणजेच पारंपरिक संदेशवहनाची साधने होय. आधुनिक संदेशवहनाची साधने आधुनिक काळात वापरण्यात येणारी संदेशवहनाची साधने म्हणजे आधुनिक संदेशवहनाची साधने होय.
टपालपत्र, वर्तमानपत्र, आकाशवाणी, दूरदर्शन इत्यादी संदेशवहनाची पारंपरिक साधने आहेत. आधुनिक मोबाईल फोन, आंतरजाल, फॅक्स इत्यादी संदेशवहनाची आधुनिक साधने आहेत. या संदेशवहनात संदेशाची देवाणघेवाण करणाऱ्या व्यक्तींना परस्परांशी थेट संवाद साधता येत नाही, तर आधुनिक या संदेशवहनात संदेशाची देवाणघेवाण करणाऱ्या व्यक्तींना परस्पराशी थेट संवाद साधता येतो. पारंपरिक संदेशवहनात अपारंपरिक संदेशवहनापेक्षा जास्त वेळ लागतो, तर आधुनिक अपारंपरिक संदेशवहनात पारंपरिक संदेशवहनापेक्षा खूप कमी वेळ लागतो. प्रश्न दुसरा, सविस्तर उत्तर लिहा. अ वर्तमानपत्राचा वापर संदेशवहनासाठी होतो हे विधान स्पष्ट करा. उत्तर, वर्तमानपत्रात शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, हवामानविषयक इत्यादी बातम्या, ताज्या घडामोडी याविषयी माहिती छापली जाते. वर्तमानपत्राद्वारे अत्यंत कमी खर्चात अनेक लोकांपर्यंत संदेश पाठवता येतो. अशा प्रकारे वर्तमानपत्राचा वापर होतो. आ टी व्ही हे संदेशवहनाचे स्वस्त साधन आहे हे स्पष्ट करा. उत्तर, टी व्ही या संदेशवहनाच्या साहाय्याने मनोरंजन, शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, हवामानविषयक, क्रीडाविषयक इत्यादी कार्यक्रमाचे प्रसारण केले जाते. टी व्हीद्वारे अत्यंत कमी खर्चात देशातील अनेक लोकांपर्यंत एकाच वेळी संदेश पाठवता येतो. अशा प्रकारे टी व्ही संदेशवहनाचे स्वस्त साधन आहे. ई भ्रमणध्वनीचा उपयोग करून कोणत्या प्रकारे संदेशवहन करता येते? उत्तर, भ्रमणध्वनीचा वापर करून प्रत्यक्षपणे संभाषण साधून शाब्दिक व तोंडी स्वरूपाचे संदेशवहन करता येते. त्याचप्रमाणे व्हिडिओ कॉलिंग देखील करता येते. मॅसेजच्या साहाय्याने शाब्दिक व लिखित स्वरूपाचे संदेशवहन करता येते. मोबाईलमधील विविध ॲप्स उदाहरणार्थ व्हॉट्सअप, ट्विटर, हाईक इत्यादी साहाय्याने शाब्दिक, अशाब्दिक म्हणजेच फोटो, व्हिडिओ इत्यादी संदेशवहन करता येते. प्रश्न तिसरा, खालील माहितीच्या आधारे नावे लिहा. अ विमानसेवा उपलब्ध असणारे महाराष्ट्रातील पाच शहरे मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, नांदेड. आ टपाल कार्यालयातून मिळणाऱ्या सेवा. संदेशवहन, बचत सुविधा, बँकिंग सुविधा आणि आयुर्विमा इत्यादी टपाल कार्यालयातून सेवा आपणास मिळतात. प्रश्न तिसरा, खालील माहितीच्या आधारे नावे लिहा. तुमच्या परिसरातील राष्ट्रीय महामार्ग. मी आमच्या जिल्ह्यातील म्हणजेच बीड परिसरातील राष्ट्रीय महामार्ग सांगत आहे, एन एच दोनशे बावीस.
खालील माहितीच्या आधारे नावे लिहा. महाराष्ट्रातील सागरी किनाऱ्यावरील बंदरे. एक मुंबई, न्हावाशेवा, डहाणू, वसई, घारापुरी, श्रीवर्धन, जयगड, हर्णे, मालवण, रत्नागिरी, वेंगुर्ले, देवगड इत्यादी सागरी किनाऱ्यावरील बंदरे आहेत. प्रश्न चार, सहसंबंध ओळखून जुळणी करा व साखळी बनवा. गट अ, ब, क. गट अ टपाल सेवा, शिवनेरी, आंतरजाल, रो रो वाहतूक. ब गट रस्ते मार्ग, संगणक जोडणीचे जागतिक जाळे, लोहमार्ग आणि संदेश वहनाची पारंपरिक पद्धत. आणि क गट आहे माहितीचे आदानप्रदान, स्पीड पोस्ट, आरामदायी प्रवास, इंधन, वेळ व श्रमाची बचत. एक टपाल सेवा, संदेश वहनाची पारंपरिक पद्धत आणि स्पीड पोस्ट. दोन शिवनेरी, रस्ते मार्ग, आरामदायी प्रवास. तीन आंतरजाल, जागतिक संगणकाची जाळे आणि माहितीचे आदानप्रदान. रो रो वाहतूक, लोहमार्ग, इंधन, वेळ व श्रमाची बचत. भारतीय शैक्षणिक व संदेशवहन या संदर्भात पाठवलेल्या कृत्रिम उपग्रहाची माहिती मिळवा. त्यासाठी I C टीचा वापर करा. उत्तर, भारत सरकारची बंगळुरू येथे मुख्यालय असलेली भारतीय अंतराळ संशोधन संस्था ISRO, Indian Space Research Organisation ही कृत्रिम उपग्रह संदर्भात कार्य करते. आकाशवाणी, दूरदर्शन, आंतरजाल तसेच संरक्षण व उपाययोजनांसाठी संदेशवहनाचे कार्य करण्यासाठी आणि जीसॅट मालिकेतील प्रत्येकी बावीस उपग्रहाचे प्रक्षेपण या संस्थेने केले. त्यातील जीसॅट तीन हा उपग्रह शैक्षणिक कार्यासाठी कार्य करतो. संदेशवहनासाठी ॲपल या कृत्रिम उपग्रहाचे एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये प्रक्षेपण झाले. विज्ञान, तंत्रज्ञान आणि शैक्षणिक प्रयोजनासाठी आर्यभट्ट एक इस्रोचा पहिला उपग्रह या मालिकेतील आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर व सबस्क्राईब करून कॉमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.